गाडीवर बिडीवर फोन उचलला आपण.
तर आपण आलोय आज उद्याच्या खरेदीला. धीरज सर, काय काय घेतलंय आपण?
तेल बॉटल, कोलगेट, झेंडूबाम, चिक्की, अजून काय काय आहे बरं?
ते गेलं हमसफर ड्रायव्हर वाले पैसे गाडी घेऊन बाहेर चाललं.
तर उद्या आपल्या इथल्या पालखीचं नियोजन लावलेलं आहे धीरज सरांनी.
हो, तिकडं
आणि इकडं मी
कपडे, साबण, आंघोळी साबण,
चिक्की वगैरे येणाऱ्या माऊलींची सेवा करणार आहेत आमचे धीरज सर. बस नाही आपली आपली मित्रमंडळी सगळेच काय का बरं, काय झालं?
ए अख्खी सगळी पब्लिक. बसून कशाला लोकांच्यावर बसायला
उठवल्यावर उठायचं, एवढं काय
कुठं त्यातलं काय असतं
नाही. कुठं त्यांनी सांगेलच की
होतंय बनवत
आपण करूया थोड्या वेळाने.
म्हणजे सरांना फोकस कर.
ठीक.
28 रुपये.
928 900 मी तुला टाकायचे किती? दोघं जणांचे टाकणार ना? माझे का मामाचे?
मामाचे दोघांना
हा, टाकतो मी तुला. जाऊ का?
तर आपली पॅकिंग झालेली आहे. आता आपलं बिल झालं की आपण सगळं निघणार आहे. ह्यांनी जरा आम्हाला कलटे दिल्या थोडीशी.
नाही नाही, कळते नाही, माघारी येतो काय
माघारी येतं. या सरांनी रात्रीतनं सगळं करायचं ठरवलेलं आहे.
320.
7320
भागिले 8 करा आणि
भागिले 8. तर आपण घेऊन निघालोय सगळं.
येतावला उद्गन.
थांबा जरा, पायऱ्यावर आहे. तर आजची तयारी फुल झालेली आहे. तर आपण आपल्या गाडीवरती घेऊन निघालेलो आहे. धीरज सरांच्या दुकानी जाऊ. पहिला दुकानी जाऊन तिथं आणलेल्या कॅरी बॅगमध्ये पॅकिंग करूया आणि नंतर ना मग बघूया पुढे काय नियोजन होत आहे. कॅमेरा खाली गेला वाटतं, मी दिसत नाही. हमेशा एकच होते माझ्याकडनं गडबड, मीच कॅमेरा दिसत नाही, माझं तोंड दिसतं कॅमेरा. तो कसला आहे पहिलवान, कसा उभारला मारायचं मारतायत वाटायले. तर अशा प्रकारे आपल्या धीरज भाईंनी पिशवी आणलेली आहे.
ओके झालं का?
ओके झाले, ओके झाले, मस्त नंबर 1.
मी ग्रुपला टाकतो लगेच.
काय टाकायची गरज आहे पॅकिंगला?
ए, मी काय म्हणतो माहिती आहे का?
बसा आता.
चिक्की वटून आहे बाहेर.
एक सॅम्पल वरील ठेवायची चिक्की.
आती राहिली की चिक्की टाकायची आता.
वरून उद्या कडल ठेव.
हो हो सर. तर आमचं सगळं आता सेपरेशन चालू आहे. पाकिटमधनं सगळं काढून एकत्र आता मिक्स करून नंतर ना त्याला एका पॅकेटमध्ये बंद करणार आहोत. डेमोचं पाकिट कुठं आहे ते? इथं आहे, थांबा. तरी अशा प्रकारे आपली पॅकिंग असणार. ह्याच्यात टाकले नाही, ह्याच्यात टाकू दे का? इकडे दे, इकडे.
Pack, seal pack. तर यात एक चिक्की, एक अंगाचं साबण, कपड्याचं साबण, तेल बाटली आणि कोलगेट आणि एक झेंडू बाम. म्हणजे जे वारकरी लोक आपले माऊली आहेत त्यांचे दिवसभर चालून पाय वगैरे दुखतात, त्यामुळं थोडंसं एखादं आपल्याकडनं सेवा म्हणून आपण करतोय. सगळे इथं कामाला लागलेत आणि तिथं एक माणूस आहे फोनवर.
अरे ऋत्या, पुढची पलीकडे बस खाली पटपट पटपट उरका.
एवढं काय काम आहे त्याचं काय माहिती.
केलं ना?
<laughs>
हा, एक काम कर,
माऊली ते चुकीचं आहे तुम्ही केलेलं, तेवढ्या लांब जाऊन तिथे एकटाच फोनवर बोलत उभा राहणार. काय देते सांगा? चार्जिंग नाही का तुम्हाला?
चार्जर फक्त बोर्ड पाहिजे मला. काय द्यायचं सर तुम्हाला?
बरं,
आरामात.
बोला की, आवाज येतोय मला.
लय वेळ लावला हो हर्षद सर, असं असतंय, चुकीचं केलं का?
अहो, ही वाढी लगी.
वैष्णव, ते घे, ते गन गन कोल्ड्रिंक गन.
डाळ भात खाल्ला का?
गण
हळू घ्या तुटल.
थांबा थांबा,
नाही शपथ आहे.
ते नारळ का तोपर्यंत प्रोटीन प्रोटीन प्रोटीन.
<laughs> प्रोटीनची गोष्ट कोण करते?
ते निळ निळ मी प्रोटीन ते बाहेर घे ना, निळ्या कलरची
काय घ्यायचं?
दोन दोन टाकायचे आणल्यात,
हा
ओके.
360 आणल्यात, डबल आणल्यात. या मध्ये दोन आणायच्या टाकायच्या.
जरा खुर्ची काढतो आपण, थांबा जरा बसा. नाही चुकीचं आहे त्याचं करणं.
टायमिंग मध्ये जर मी कामात असल्यावर फोन करतो, विषय संपून जातोय.
असला कसला बॉसचा कॉल आहे
नितीन भाई म्हटलं कसं त्यांचं इमर्जन्सी आहे म्हणून.
सर? जी करताय ती चुकीचं आहे. उद्या माऊली आपल्या नगरीत येणार आहे, माऊलीपेक्षा कुठलाच मोठा बॉस नाही. चुकीचं आहे, माऊली नाराज आहे बघा तुमच्यावर आता.
इकडे तिच्या सरला मी बोलतो, घरदार आहे का नाही म्हणतो, टायमिंग बिमिंग आहे का नाही
हा किती वेळ असते इथं? आमचं निम्म्याच्या वर झाली पॅकिंग इथं.
लय मोठं काम संपलं काय की म्हणलं होतं.
नाही, लवकरात लवकर पॅकिंग झाली पाहिजे. आलं का नाही
त्याला मॅसेज रिप्लाय दिलाय माझ्या बरोबर सोन्याला.
कोणाला? <laughs> हं,
मला म्हणला कुठं आहे? घरी आहे. कामात आहे का? हा कामात आहे, बोल की म्हणलं.
हं, हं.
थोडं काम आहे रे म्हणलं. मग म्हणला बरं बरं. म्हणला बाई 15 मिनिटानं येणं होईल का म्हणला. नाही रे म्हणलं, बोल की काय काम आहे.
<laughs>
हा ते शाळा आपल्या शाळेत नाही होय.
येतंय
म्हणजे त्यानं काम बिजी माणूस, आम्ही येडजोय म्हणतो,
लय. 4, 5
नाही. ते बालाच्या घरचा काहीतरी विषय झाला.
असं झालं की काय झालं अजून त्याच्या आईच्या गावात. एक आवचीन भाडे कुठं पळून जाईल.
नाराज गेला का अजून फोन लावून? होय,
बाल्याचा काय घरी काय झालं अजून बाबा.
कुणाला बोलता सर फोनवर का आम्हाला?
तुला तुला आमचा फोन कट झालाय.
हा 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 ते <laughs> काय सांगतायत ना आजकाल लय फोनवर चालू आहे सगळ्यांचं, पोरांना कोलाकोली चालू आहे.
ए यार, फोन कट झालाय मला. कट नाही, कट नाही. मी काय आता ते मी आता समोरून बोलायलो ना तुम्हाला, असं काय म्हणजे ही नाही ना आडबाजूला धरून किंवा काय.
हा थांबा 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 थांबा, एकच मिनिट हा हर्षद सर इकडे बघा.
एक मिनिट हा, एक मिनिट.
थांबा त्याला बोलवतो.
नाही.
पवार सर झालं का तुमचं?
वाटलं.
इकडे ये की जरा 2 मिनिट थांबा, त्यांनी आल्यावर बोलतो. हा एकच मिनिट आल्यावर बोलतो ते विषय.
थांबा थांबा थांबा. उद्या ते ते तसलं काय म्हणतात
काय म्हणायचं?
अरे यार, दुकानाचे लावायचे
ते ब्लॉग ब्लॉग
हा
स्टिकर,
ब्लॉग ब्लॉग ते व्हिडिओ तसला सगळा उद्या
ब्लॉग मग तेच करायचं.
स्टिकर लावायचे का नाही?
वाटेपासून पॅकिंग पासून उद्या वाटण्यापर्यंत.
ह्याच्या मोबाईलवर काढा जरा व्हिडिओ निम्मे, मी जरा पूजेवर आलो की नाही त्यावर काढा म्हणा.
ड्रावर मध्ये स्टिकर आहेत वैष्णव, ड्रावर मध्ये स्टिकर आहे.
हा देतो.
दे इकडे इकडे दे मोबाईल.
अरे हा त्याला द्या, ती काय लावायचं काम तुला थांबतो, तीच काम लावून व्हिडिओ घेतो जाऊन.
दिसतो ते गवी आता.
एखादी जरा एक बी पुढे फुटू देऊ नको बरं का.
दोन फुटला दोन.
अरे फोटो देऊ नको बरं का.
ए
त्यांनी आता आलं आणि तुला इन्स्ट्रक्शन दिले, फोटो फोटो देऊ नको बरं का, हे करू दे बरं.
ही बांधला दिसतो.
का तर की.
नाही ना, कातर नको, वेळ लागला कातर.
कसं माऊली, कसं व्हायचं तुमचं उद्या? ह्याला महाग उभं करा, ह्या ओम सरांना आहे की नाही, उद्या वाटताना महाग उभा करा. कुठे स्टिकर?
व्हिडिओत आपले सगळे माणसं आहे, ऋत्याला बी घ्या.
अहो मी काय म्हणतो ऐकला का तुम्ही?
बरं ऐका की, आपलं नियोजन छान झालं का? तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल?
तू गप, झालंय सगळं आमचं नियोजन.
मग ॲप्रिशिएट तर करायला आयडिया दिल्याबद्दल. खास कर कोणाला लागला का तुम्ही मला जर तरी.
काय कोलायला लागला तू? तुला कोललं नसतं बरं का.
अरे मला आज फोन येऊन गेला का? एक नाही तीन मिस कॉल
बट्या, ती ऋत्या माझा खरंच राव.
हा हो इथंच की का नाही?
बट्या
नाही ते नाही धीरे थांब, आपण थोडं थोडं 2 मिनिट करू.
ही नाही का?
त्याच्या चिटकवायचं त्या धीरेजवळ
मी चिटकवायचंच आहे की.
अरे एक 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 चिटकवायचं आहे त्याच्यावर.
एवढं एवढं बारकं लावायचं, एवढं मोठं
ती संपलं, ती संपलं, ती संपलं.
ती हे धराला हेच आहे का पण?
तवाच
हे तुला योग्य वाटत असेल तर लावलाय तर लावू दे.
हा
लावा.
काम काय नाही, पण ती कसं स्नॅप काढायला व्हिडिओ कॉल आहे.
माझा व्हिडिओ कॉल चालू आहे. अरे चक्की दिसावी असते वगैरे त्यांना.
यार खरं चक्की दिसावी असते की.
अरे चक्की दे रे त्या.
काय तो दिसत नाही तो सांगतो.
चक्की वरून देऊ का?
काय काय तुझा? अरे चक्की दिसावी असं ठेवा चक्की वरून. अरे मी काय म्हणतोय,
ही दिसत नाही का? हे काय, हे दिसना का? हे काय दिसना का?
लोकांना काढल्यावर दिसते वाढ झाली.
ह्याच्यात दिसना गेली कसं
<laughs> मग उघडून ती नीट करायची आपण.
ऋत्याला भरला असेल ते पाकिट.
ऋत्या चड्डी काढून सांगतो ना माझी बरं का, नीट पॅक केलं.
4 तास पुरीला बोलून ह्यानं गाणं कुठलं लावलंय? सगळ्यात सज्जन असं वाटलं मला ती गाणं ऐकून देवच आला कुठला तरी एकदमच.
देवा देवाचं गाणं लावलंय. तरी म्हणलं काय व्हिडिओ बनवायला घेतो.
सब बदनाम आहे हे काही ब्लॉग आपण शेअर टाकायचं बिकायचं म्हणजे टाका.
हे टाकायचं रे, हे टाकायचं टाकायचं.
काय भ्यायचं काय हाय ते आहे ओरिजिनल <laughs> द्यायचं, ओरिजिनल काय
ए थांबव का तुमचं.
देवाचं गाणं
ओरिजिनल बोलायचं. चुकीचं केलं तू आत भक्ती.
अरे देवभक्ती इथं तर बदनाम व्हायला
म्हणजे म्हणजे काय
हा हा
देवाला बदनाम करायचं.
करायचं,
देवाला आपणच केलं
हो का, चांगले काय
टोपलं भरून पाप करायचं आणि वाटी भरून पुण्य करायचं.
नाही, तसं नाही, चुकीचं. माझं काय म्हणणं आहे, लावण्याबद्दल माझा आक्षेप नव्हता.
हा करा की तसं.
आधी 4 तास तिथे कोपऱ्यात फोनवर बोलत उभा सर जाऊ दे.
आयला मी
हा हर्षद सर, मी आता ऐकत राह ते जाऊ दे.
नाटकाचे
हा मी ओम सरांना पाणी मागितलं.
हा.
तुम्हाला एक माणूस माणसं
खरं त्याच्यात मी मोबाईल टाकली सगळं.
संपलेला ऋत्या जरा जास्त लोड चाललेला आहे.
ऋत्या
म्हणून नेमकं तुला काय म्हणलं गर्लफ्रेंड, काय म्हणले, कोण काय म्हणले सांग बरं तुला नेमकं विषय काय?
काय शांत शांत आज मला.
तर मित्रांनो हे आपला लास्ट पाकिट होता आजचा, आमचं झालेलं आहे सगळं.
माझं लक्ष आहे की अचानक भयानक.
हे सेट कसं असलं ह्यांच्यापेक्षा
मी येऊ का पुढे सरकू का?
हे नाही ना मेन ही आहेत दुकानाचे मालक, सर्व
लय का म्हणजे ए आता स्टिकर निघाल.
सांगत असतं की फोन व्हिडिओ सर्वा सर्वा
सर्वा सर्वा सर्वा दुकानाचे सर्वा सर्वा
दुकानाचे सर्वे सर्वा सर्वा सर्वा.
यायलाच लागतंय.
स्टिकर निघाला.
हे आहेत.
मी दिसतो नाही गेलो वर गेलो थोडं.
दुकानाची ब्रँडिंग पण केलेली आहे ह्यांनी जरा, हा ॲडव्हर्टाईज केलेली आहे.
ॲडव्हर्टाईज केलेली आहे हो.
ज्याला कोणाला जर वजन काटे पाहिजे असतील तर त्यांनी आपल्या दुकानात यावे आणि घेऊन जावी, माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना.
ऋत्या गाज भरदी.
हो का पॅकेट दाखवा.
रात्रीचे वाजलेत आता 11:18.
खायला लागला गपा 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 घासभर दे म्हणलं का.
अरे मला टेन्शन येतं, तू तसलं बोलायला लागला.
काय केलं सर पाकिट तुम्हाला देऊ दे काय?
चक्की खायची का? चक्की आहे चक्की.
नाही, ती दाखवायला.
तर आमचं आजचं काम झालेलं आहे, आता आपण उद्या बघूयात. वारीला सगळ्यांनी भेटूयात. माऊली नमस्कार. माऊली येऊ दे
हे सर
नमस्कार माऊली, राम
काय मग.
का
राम. आणि माझं तोंड दिसत नाही गेलं तर थोडं कॅमेरा वर
नमस्कार, राम राम, वर घ्या.
अरे थांब, हा इकडे कॅमेरा, सॉरी सॉरी.
घ्या की.
हा
हा, बाय बाय टाटा.
राम राम.
हा काय फॉरेन कल्चर आहे का आज?
लावा, डबल
माऊली म्हणलो मी.
राम राम, जय
माऊली राम राम.
राम राम.
हा उद्या सगळ्यांनी पांढऱ्या टोप्या घेऊन या.
श्रीराम, भारत माता की जय.
पांढऱ्या टोप्या,
पांढरे शर्ट घाला.
ए, पांढऱ्या टोप्या घेऊ आपण.
शर्ट टोप्या.
पांढऱ्या टोप्या घालायच्या.
हा कपडे कसले घालना? पांढऱ्या टोप्या घाला.
कपडे खाली आपण चिटी उतरत असेल ते काय आता लोड नाही दादा.
काय
मी नाही येणार, मी येणार नाही.
मी नेहरू शर्ट घालणार आहे पांढरा.
तुला सवय आहे चड्डीवर फिरायची. काय ऋत्या, काय
आम्हाला
काय
ऋत्या, ऋत्या तुला नाही, तू याच्यात गिनू नको, आपली गिनती.
मी का बाहेर उठून जाऊ, तुम्ही तोंड बंद करा की.
बर, हा, बोल.
हॅलो,
बोल, जास्त बोल नको.
नाही झालं थोडं पॅकिंग.
येतो आम्ही, बाय बाय, उद्या भेटू.
टाटा.
ओम अरे मेन माणूस उद्या बाय.
राम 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 रामकृष्ण हरी.
सगळं काम आज ह्यांनी केलेलं आहे, ह्या माणसाने केलेलं आहे. माऊली रामकृष्ण हरी उद्या येतो.
उद्या सकाळी त्याला भेटू.
काही वाईट साईट ह्या माणसाकडे ऐकू नका फक्त, त्यांना थम्स येतो येतो.
सकाळी लवकर या.
तर मित्रांनो आपण निघतोय. आपलं काय
वैष्णव, सायलेंट करू नका, सायलेंट करू नको
फोन सायलेंट.
काय सायलेंट करू?
मोबाईल.
हो नाही, मी सकाळी 6ला उठलेलो असतोय रोज.
नाही, आज लवकर उठ. उद्या
उद्या लवकर उठा.
काय 5ला उठ म्हणतो काय आता?
आंघोळ करून
आंघोळ करून मी तयार असतोय, मला जायचं असतंय मंदिरात.
6 वाजता तयार असतोच नाही, मग नको, मग 6:30 वाजता 7 वाजता.
ए देतो बाहेर 4-5 पॅकेट इकडे.
तर मी आलोय घरी, आता मस्त झोपायची तयारी केली आहे, लाईटिंग वेटिंग सगळं चालू केलं आहे. आता मस्त झोपणार आहे. मम्मी ते झोपले, पप्पा पण झोपले, आता मी पण झोपतो, कारण मला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. मला एक नाही ना म्हणता दुप्पट तिप्पट काम आहे, घरचं बी आहे, तर तिकडं जायचं आहे, त्या पोरांना काय येऊन <laughs> उभारायचं काम आहे. तर आपण भेटूया उद्या सकाळी. तर जय हरी विठ्ठल, सगळ्याजण झोपा आणि आपण भेटूया उद्या. सुप्रभात, राम राम, जय हरी विठ्ठल मंडळी. आपण झालोय सकाळ सकाळी तयार. मी तुमचा लाडका दादूस आज निघालो आहे पालखीच्या दर्शनाला, सेवेला. तर बघा शर्ट कडक मस्त पांढरा घालून तयार आहे. पण आता नेमकी अडचण आपली अशी झालेली आहे, हंड्रेड पॅन्ट वाळली नाही, <laughs> कसलाच वाळला नाही. माझा झेंडा अजून मी बाहेर वाळण्यासाठी फडकतोय. काय हे पावसाच्या दिवसात हेच बोंब आहे. बाहेर वातावरण बघितलात तर तुम्हाला समजेल माझी परिस्थिती काय असेल. आज दिवसभर बहुतेक मोकळं ढाकलं राहावं लागेल, पाऊस यायचे वातावरण आहे. हे तिकडे तयारी चालू झाली आता रोडला, आपल्या इथून दिसतंय बघा रांगोळी काढलेली लोक दिसत असतीलच तुम्हाला. सगळे नेहरू शर्ट वगैरे घालून तयार आहेत आणि रोडवरती रांगोळी काढण्याचं काम चालू आहे.
तर आपण ही तयार होऊया आणि निघूया लवकरात लवकर. आता घरची पूजा करतो आणि निघतो. तर मित्रांनो, मी झालो तयार, सगळी पूजा विजा करून. पांढरी पॅन्ट, पांढरं शर्ट. मम्मी, कोल्हापुरी पायथॉन कुठं आहे माझं? कुठं आहे?
तुला हाणायचेत का?
मलाच हाणायचे स्वतःला का म्हणून सांग मम्मी. अगं मम्मी, कवर सापडे ना मोबाईलचं माझ्या, कुठं ठेवून राहिलो मी? एक मिनिट मित्रांनो, आपण फाइंड करूया आपलं, फाइंड करूया आपलं कवर, मग आपण गो करूया तिकडे. हां, सापडलं सापडलं. हे बघा आपलं कवर, 4 वर्ष जुना. बसवून घेऊया आणि आपण निघूया. तर रांगोळी काढून सगळीकडे आता सुरुवात तर झालेली आहे. पालखी त्या मार्गे यायची आता, या मार्गे येऊन असंच सरळ जाणार.
लगाली.
काय झालं? तुम्ही कुठं लावले हे? हे कुठं लावले?
यार तुम्ही आता ना बोलवा ना.
आता कुठे गेला? राम येत आता.
विमान आलं, विमान आलं.
<laughs> बुट घालणं चुकीचं आहे सर असं.
आपण काय खायची थोडी जायला लागला का? नाही, काय नाही विषय एवढा काय. त्याला काढायचं त्यांनी काढा, मला काय काढायची इच्छा नाही.
इथंच ठेवायचं काय?
बरं, आता मी चप्पल काढतो. घ्यायचं की मला सांगा तुम्ही.
घ्यायचा प्रश्न नाही हो. मला एक अडचण होती ब्लॉग करताना सगळ्यात मेन.
काय?
मला कॅमेरा धरायला एक माणूस पाहिजे असते. मला लय कंटाळा येतो मोबाईल धरायचा. काढा चप्पल, काढा चप्पल काढा.
हो घ्या. हा.
हो हो
हा.
हो हो, ठीक आहे माऊली.
जेवण करा.
तिकडे द्या.
पुढे उभा राहा बॉक्स.
हा, असं उभा राहा म्हणजे देता येते. तर वाटायला सुरुवात झालेली आहे आपली. माऊली सेवा करा लवकर. जात आमच्या पवार सरांनी हे महाग असलेले माऊली रील स्टार यांची <laughs> रीलच खराब केली. जाऊ द्या, होत असते.
त्यांचं दाखवा दाखवा, डबल काढावं लागले आपलं.
आपल्यामुळे त्यांनी डबल शूटिंग करायला लागले. मस्त आता प्रसाद घेतला आपण पवार सर.
तुमचा फोटो काढायचा.
माझा फोटो
बरं, आपली पब्लिक कुठे गेली सगळी?
तर युट्यूबवर दिसतोय चला.
चला तिकडे तिकडे चला.
तर मित्रांनो, आपलं वाटणं झालेलं आहे, माऊलींचं दर्शन झालंय. गजानन महाराजांची पालखी आपल्या इथून दरवर्षी आषाढी वारीसाठी निघालेली असते शेगाववरून. घेतो की सर, तुम्हालाही घेतो. तर कसं झालं दर्शन माऊली तुमचं?
मस्त झालं, मस्त. ओके
मस्त झालं.
एक नंबर झाला.
ह्या माऊलींना विचारायचं पहिला, सगळ्यात मेन कार्यकर्ता माऊली हेच आहे. तर ओके झालं का सर?
झालं, ओके. हा,
वाटणं बिटणं सगळ्यात पुढं माऊलीच येत होते. चला निघूया मग आता, मला तर जायचं आता. हा
आता आपल्या आपल्या कामधंद्याला माऊलीच्याकडे जाऊ.
माऊली पळत येत नाही येते, तिकडे थांबतोय, तिकडे या म्हणतोय ती तेवढं.
दुसरा आयफोन वाला पळत येत आता. मागं पळत गेला, आता पळत येतोय. घेतलेलं नाही मग ती रडला.
म्हणजे कसा असतो आनंद उत्साह सगळ्यामध्ये?
कसं आहे, पालखी गजानन महाराजांची पालखी जवळजवळ 56 वर्ष झाली आता.
हम्म हम्म
गजानन महाराजांची पालखी 2 तारखेला पंढरपूरला रवाना होते आणि गजानन महाराजचा ट्रस्ट आहे आणि ह्याच्यामध्ये आनंद एवढा मिळतो आणि शिस्त खूप आहे.
हम्म
शिस्त म्हणजे आज्ञेचं पालन केलं जातं आणि मनाला जगाच्या कल्याणासाठी आनंद मिळावा, संतांची भावना ही असते. म्हणून ही वारी गजानन महाराजांच्या ट्रस्टमार्फत चालू आहे. जशी माऊलीची तुकारामांची पालखी जे चालते त्याच पद्धतीनं गजानन महाराजांची पालखी सगळ्यात लांबून येणारी पालखी म्हणजे जवळजवळ 33 दिवस पंढरपूरमध्ये पोहोचायला आम्हाला लागतात.
लाग
तर पंढरपूर तिथं मोठं एक ट्रस्ट आहे, तिथं पण सर्व राहण्याची वगैरे सोय आहे आणि तिथून पुन्हा तिथं 5 दिवस मुक्काम असतो आणि काला झाल्यानंतर परत गजानन महाराजांची पालखी परत शेगावला तिथं येते. तर गजानन महाराजांच्या पालखीमध्ये जो आनंद आहे आणि कुठल्याही पालखीमध्ये खूप आनंद आहे आणि तो आनंद घेता आला पाहिजे. तो आपल्या ह्याच्यावर अवलंबून आहे. देव कुठं आहे? तुमच्या आणि माझ्यामध्ये, संतामध्ये आहे. संत संगती देई सदा, तुका म्हणे गर्भवाशी सुखे घालावे आमाशी हीच द्यावी मज असं जन्मजन्मी तुझा वारकरी वारी चुकना दे हरी हे गजानन महाराज तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि त्या अभंगाच्याद्वारे, अभंग म्हणजे किती वर्षापूर्वी लिहिलेले ते मला पण सांगता येणार नाही, आणि आज पण ती चालू आहे. त्या आधारे पालखीचे हे सोहळा एवढा मोठा आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जर ही आषाढी वारी सर्वात मोठी असते. जवळजवळ नाही म्हटलं तर 10 लाख लोक पंढरपूर या ठिकाणी येतात. पण आतापर्यंत कुठल्याही माणसाला अन्न मिळालं नाही किंवा प्रसाद मिळाला नाही किंवा राहण्याची सोय नाही किंवा कुठली सुखसुविधा नाही, हे सगळं पांडुरंग पाहत आहात आणि ते करून घेतात. जय गजानन.
तुम्ही किती वर्ष झालं करता तो?
मी सध्या आता माझा परिचय द्यायचा म्हणजे मी आहे पोलीसवाला.
हां हां बरोबर सर.
काय मी पोलीसवाला आहे.
<laughs> हां.
2011पासून गजानन महाराजांचा बंदोबस्त करत होतो आणि आता सेवानिवृत्त झाल्यामुळं मला एक त्याची गोडी लागली.
हम्म हम्म
त्यामुळं मी आता जवळजवळ 13 ते 14 वर्ष झालं आपल्या बीड हद्दीमधून सोलापूर हद्दीमध्ये प्रस्थान तिथून झालं की सोलापूरच्या पोलीसच्या ताब्यामध्ये देऊन आम्ही तिथून परत रिटर्न आपल्या जिल्ह्यामध्ये येतो.
हम्म
आणि ह्यात आनंद मला आता गोडी लागली. सुरुवातीला गोडी नव्हती, मी अधिकाऱ्याची थोडंसं हुज्जत घातली होती, पण ज्यावेळेला ज्या ठिकाणी दिंडीमध्ये आलो त्यावेळेला ह्याची गोडी लागली.
हम्म.
त्यामुळे थोडंसं कसं कॅम्प्युटरद्वारे अभंग गवळणी पाठ करून मुलांना थोडं आता हे नवीन मुलं असतात आणि पालखीमध्ये सर्वात म्हणजे कसं पालखीमध्ये शिस्त असते, आधार कार्ड वगैरे घेऊन 40 वर्षाच्या पुढचा माणूस पालखीमध्ये दिसणार नाही, सर्व तरुण मंडळ असतात.
तरुण मंडळी. हां.
आणि त्या तरुण मुलांना थोडंसं आता ह्याची जशी ओढ लागली तशी आम्हाला त्याची गोडी लागली. म्हणून आम्ही आता जवळजवळ 13 ते 12-13 वर्ष झालं गजाननाच्या कृपेनं ही सेवा आम्हाला घडत आहे. जय गजानन माऊली.
जय गजानन महाराज. जय हरी विठ्ठल माऊली. आता आपण आलोय माऊलींची सेवा करून घरी. आता मस्तपैकी थोडासा आराम करूया, घरातले अजून काय बाकीचे काम असतील करूया, नंतर बघूया आज दिवसभर काय होत आहे. आज ब्लॉग काढायचा इतका मन नव्हतं, पण तरी पण काढल्या शेवटी आपल्या पावन नगरीत, धाराशिवसारख्या पावन नगरीत मेसेज कोणाचा, हां, धाराशिवसारख्या पावन नगरीत गजानन महाराजांची पालखी आली तर तिथं जाणं आणि तुम्हाला दाखवणं, तुमच्या पण नगरीत येत असेल पण तरीही माझं काम होतं की दाखवणं. तर ठीक आहे, तर आपण भेटूया थोड्या वेळात. जरा मी घरचं काम आवरतो करतो आणि परत हे असं काय तर पाडलेलं केलेलं उचलत बसतो. नमस्कार. आणि सगळ्यात मेन, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, शेअर तर पहिला करत जावा. नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूया. जरा थोडे दिवस मी शांत होतो, कारण जरा असं माझं मन चलबिचल होत होतं. किती यार किती मेसेज ते डिस्टर्ब व्हायला सारखं त्याकडे लक्ष चाललं आहे. तर माझा मुद्दा होता की तुम्ही लाईक केल्यावर मला जरा असं काय म्हणतात त्याला, असं प्रोत्साहन भेटेल. सबस्क्राईब केल्यावर जिद्द पेटेल. आणि काय असते अजून, कमेंट केल्यावर, हां कमेंटमध्ये लिहा जरा जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. कसं माहिती का, पाप एवढे झालेत ना, थोडंसं पुण्य करावं लागतं असं देवाधर्माला जाऊन. त्यामुळं तसं नाही काय, मी करतोय देवपूजा, ते सगळं करतोय मी. <laughs> चालतंय, ठीक आहे. मी थोडंसं काहीतरी अल्पोपहार करून कामाला सुरुवात करतो. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. हॅलो गाईज, तो शाम हो चुकी है, संध्याकाळ झालेली आहे आणि आपण एक जरा करामत केलेली आहे. तर आपण केलेलं आहे काय माहिती काय, मग मी दिसतोय काय कॅमेऱ्यात? तुम्हाला दिसतोय काय? तुम्हाला दिसतोय काय? मी दिसतोय काय? हां दिसतोय दिसतोय. तर हातात माझ्या पाहू शकता माझी बॉटल, जी एवढी मोठी, आता हे झाले वाळून, एवढी एवढी वाळून म्हणजे काय केलो, गरम पाणी केलं, म्हणजे मला कॉफी करायचं होतं. मग कसं केलं, थोडंसं काय म्हणतात त्याला, ते फॉग फॉग म्हणतात का काय तर म्हणतात, फेस फेस आपला मराठीत फेस यावं म्हणून ह्याच्यात घातलो गरम पाणी आणि कॉफी. आबा आबा, जर तुम्हाला सांगतो बाटली ही चवून पाटून गेली, काय खरं नाही या बाटलीचं. आणि ही माझी बाटली होती, मी जिंकलेली एका स्पर्धेमध्ये, माझी फेवरेट बॉटल होती. ह्याच्यावर लिहिलं बी आहे माय बॉटल. आता नो मोर बॉटल, <laughs> अरे it's not even bottle also. <laughs> बघा हे काय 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 करावं लागलं मला या बाटलीसाठी. एक अशा कॉलेजमधल्या एका स्पर्धेत जिंकलेली बॉटली होती. बाटलीच नाही राहिली, बाटली बुडून गेली. काय हो, घाम यायला लागले मला, टेन्शन नाही. माझ्या आयुष्यात आजकाल असं का व्हायला लागलंय? एकतर माझ्या वस्तू फटायल्यात तुटायल्यात, मीच कसा काय शिल्लक आहे की तुटता न फुटता. बघूया मित्रांनो आज काय होतंय. आज माऊलींचं दर्शन घेतलेलं आहे आपण, तर त्याची काहीतरी प्रचिती यावी, 2-4 दिवसात काहीतरी चांगली बातमी यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.